इचलकरंजी मर्चंटस् को-ऑपरेटिव्ह बँक सर्वोत्कृष्ट बँक पुरस्काराने सन्मानित. The Ichalkaranji Merchants Cooperative Bank Kolhapur जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन यांच्याकडून एकशे एक ते दोनशे पन्नास कोटीपर्यंत ठेवी असणाऱ्या सहकारी बँका या वर्गवारीमध्ये सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस सालामध्ये सर्वच निकषामध्ये नेत्रदीप कामगिरी केल्याबद्दल तसेच आर्थिकदृष्ट्या सक्षम बँक म्हणून सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशनच्या सभागृहात पार पडला.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँक फेडरेशनच्या उपाध्यक्षा वैशाली आवाडे तसेच कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशनचे अध्यक्ष निपुणराव कोरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार बँकेचे chairman Rajgonda Patil, vice chairman Gajanan Londe, व्यवस्थापकीय मंडळ अध्यक्ष विलास गाताडे व जनरल मॅनेजर दीपक काटकर यांनी स्वीकारला. यावेळी बँकेचे संचालक इरगोंडा पाटील, बाळासाहेब बरगाले, राजेंद्र शिरगुप्पे, मधुकर पांढरे, व्यवस्थापकीय मंडळ सदस्य आदगोंडा पाटील तसेच जिल्ह्यातील सर्वच नागरी सहकारी बँकेचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.